स्टेप चुकू नका गं प्लीज, व्यवस्थित स्टेप करा. ह्यांना किती वेळा सांगायचं मला काही कळतच नाही. चला, हे तर परफेक्ट झालं म्हणायचं. नवरात्रीमध्ये घरातली कामं करायची का यांना स्टेप शिकवायच्या तेच कळत नव्हतं. पण कधी कधी मीच चुकत होते, काही कळतच नव्हतं की बाबा कधी कोणता हात वरती घ्यायचा आहे, काय काही समजत नव्हतं. बरं मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. चला तर मग आज आहे छानपैकी नवरात्रीचे 9 दिवस आम्ही रोज एन्जॉय करतो. त्यातला तुम्हाला काही क्षण तुमच्यासोबत शेअर करावासा वाटतो. ऑफिसचं काम, दिवसभराची दगदग, धावपळ, इतकं काम असतं तुम्हाला काय सांगू. 7-8 वाजेपर्यंत कामच असतं. जरी वर्क फ्रॉम होम जॉब असला तरीसुद्धा काम करावं लागतं, लॉग इन करावंच लागतं. कोणताही सीझन असू दे, सणवार असू दे, किती काही झालं तरी छान लगेच रेडी होऊन निघायचं असतं. हे बघा, हे आमच्या इथे जवळच ढोले पाटील कॉलेज, स्कूल, त्यांचा खूप मोठा कॅम्पस आहे. तिकडे आम्ही गेलो होतो आणि मी बघा कशी वेड्यासारखी डान्स करते. काय सांगू तुम्हाला, मला एवढी मजा आली ना. आणि तो जो क्षण आहे ना, मला तर अक्षरशः असं वाटतं मी किती एन्जॉय करू, किती मजा करू आणि कोणते कोणते कशा कशा प्रकारचे व्हिडिओ करू. आता हे छोटे मोठे व्हिडिओ सेव्ह जरी केले तरी ते नंतर डिलीटच होत जातात. म्हणून मी विचार केला चला जाऊ दे, यूट्यूबलाच टाकून देऊ, म्हणजे काय होईल, ते सेवही होतील, माझी आठवणही राहील. उद्या कधी मी म्हातारी झाले तर मी ही अशी होते हे तुम्हाला दिसेल, बरोबर ना मंडळी? हे बघा माझ्या मैत्रिणी किती छान एन्जॉय करताय आणि आजूबाजूचा जो माहोल आहे पूर्णपणे रंगमय झालेला आहे. एकदम कोजागिरीची रात्र आहे ही. सगळे अगदी छान छान मेकअप करून मस्तपैकी मजा करत आहे. त्या क्षणाचा, त्या वेळेचा भरपूर असा भरभरून फायदा घेत आहे. सगळीकडे लाईटिंग आहे आणि विशेष म्हणजे पाऊस नाही आहे. आम्हाला मागचे 9 दिवस होते ते खरंच आम्हाला एन्जॉयच नाही करायला मिळाला. मग त्याच्यामुळे आम्ही ठरवलं चला आता इथे आहे ना अजिबात म्हणजे खूप मजा करायची. आणि मी माझ्या कैवल्यसोबतसुद्धा खूप डान्स केला, मला खूप छान वाटलं. लहान मुलं सोबत असले की छान वाटतं. आणि असं काही नाही मुलगी नाही आहे किंवा मुलीशिवाय मजा नाही असं नाही, मुलंसुद्धा असतात, त्यांनाही तसं शिकवलं, त्यांनाही थोडं फ्रीडम दिलं, तेही छान शिकतात, तेही आपल्यासोबत धुंद होतात आणि आपल्यासोबत आपल्या पद्धतीने डान्स करतात, त्यांनाही छान वाटतं. आपले हॅपी फेस पाहायला त्यांना खरंच आनंद होतो.
आपण किती छान जगतो, आपण किती काम करतो, प्रत्येक क्षणाचा आपण आनंद घेतो, हे ते पाहत असतात. त्यांच्या लाईफमध्ये ते बघत असतात की आईवडील एवढं सगळं करूनसुद्धा किती हॅप्पी आहेत. हा एक संदेश आहे मुलांसाठी, घरच्यांसाठी आणि घरच्यांनीसुद्धा थोडंफार फ्रीडम स्त्रीला दिलंच पाहिजे. घरात कितीही ताणतणाव असला, कितीही फायनान्शियल प्रॉब्लेम असले, कितीही नात्यांमध्ये दुरावा असला तरी घरातल्या स्त्रीने कधी चेहऱ्यावर दाखवूच नाही. मी तर म्हणते तिने सतत हसत राहावं, कारण ती जर हसत असेल, ती जर फ्रेश असेल, तिचं मन बरं असेल, मन भरलेलं असेल, ती प्रसन्न असेल तर घरही खूप छान होतं आणि सतत आनंद राहतो घरामध्ये. हे बघा, आम्ही असे विचित्र विचित्र रील बनवत होतो, काय सांगू तुम्हाला, कशाही स्टेप. आणि या दोन मैत्रिणींनी तसं पेर केलं होतं आणि साईडच्या त्या आम्ही दोघी आहोत, त्यामुळे आम्ही तसं पेर केलं होतं. मला जरा वेगळं काहीतरी हटके, नेहमी नेहमी सेमच कशाला कॉम्बिनेशन. आणि हे जे घागरे असतात ना, तुम्हाला तर माहिती, घागरे साड्या एवढे कॉस्टली असतात. आपण हे सहसा लग्नातले असतात किंवा काही घरातलं फंक्शन असेल तर आपण त्यावेळेस ते घेतो, बरोबर. पण ते अक्षरशः तसेच पडून राहतात वर्षानुवर्ष, आपण त्याला बाहेरही काढत नाही, अक्षरशः त्याचा वास येतो. त्याच्यामुळे काढत जा. अशा पद्धतीनं त्यांनाही बाहेर पडल्यावरती आनंद भेटतो की चला आपण किती एन्जॉय करतो. आणि हे बघा किती क्राऊड आहे. हे सगळं ढोले पाटीलची विद्यार्थी, शिक्षक, आजूबाजूची लोकं, शेजारी पंचशील बिल्डिंग आहे आणि जेवायची व्यवस्था पण केली होती. मस्त मध्ये मध्ये ताव मारून परत एनर्जी घ्यायची, परत डान्स करायचा. इतक्या स्टेप केल्या तुम्हाला सांगते, कशाही स्टेप, कशा पण स्टेप. माझी एक गोष्ट घरी विसरली, ती म्हणजे स्टँड. स्टँड असतं तर काय मग वेगळीच मजा आली असती. स्टँडने कसं होतं ना, थोडंसं लांबून व्हिडिओ घेता येतो. आता हे कोणाला तरी रिक्वेस्ट करावं लागते, घ्या ना व्हिडिओ प्लीज, बघा ना, असं करा तसं करा, थोडंसं ॲक्च्युली ते बरोबर नाही वाटत, पण आता व्हिडिओशिवाय तर मजा नाही, व्हिडिओ तर पाहिजेनच. हे बघा, सगळ्या टाईपचे डान्स करून झालेले आहेत आमचे. घागरे हातात घेऊन, वेगळीकडे हात फिरवून, आम्ही दोघी उल्हाशी. आमचा उत्साह तुम्हाला सांगते अगदी शेवटपर्यंत तेवढाच होता, तेवढाच होता. <laughs> आम्ही नाश्ता केला, परत नाचायला आलो. इतकी मजा केली तुम्हाला सांगते. आजूबाजूला लोकं अशी वेड्यासारखी बघत होती की ह्या चौघींना काही वेड तर नाही लागले, किती डान्स करतात ह्या, अक्षरशः बेधुंद मजा करताय. आणि तुम्हाला खरं सांगू का, मला आहे ना असं छान एकदम फ्री राहायला आवडतं. ज्या शांत असतात, त्या चुगल्या करणाऱ्या असतात किंवा आतल्या घाटीची लोकं असतात ना, खरं तर मला त्यांच्यासोबत कनेक्ट व्हायलाच आवडत नाही. म्हणजे त्या फक्त दिसायला चिकण्या असल्या, घर भरलेलं असलं, पण त्यांच्या मनात कटुता असते. खरंच बघा तुम्ही, लोकं देवदेव करतात, देवाचे स्टेटस ठेवतात, बाहेर देवाला जातात, उपास तापास करतात, पण दुसऱ्याच्या चांगलं होऊ नये किंवा दुसऱ्याची प्रगती त्यांच्या डोळ्यात सलते. त्यामुळे दुनियाला मारा गोळी, तुम्ही तुमचा आनंद क्षणाक्षणात द्विगुणित करा. तुमच्या आठवणी, तुमचे फोटो, तुमच्या मैत्रिणी अशा छान सेव्ह करून ठेवा. म्हणजे काय होणार, तुम्ही उद्या म्हातारे होणार किंवा तुम्ही कुठं जाणार असाल बाहेर, तर ह्या आठवणी तुम्ही तुमच्या आपल्या लोकांना दाखवू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला खूप छान वाटेल की मी किती छान हा क्षण जगले, मी किती मजा केली. आणि माझ्या मैत्रिणी पण खूपच मला आवडतात, त्यांच्यामुळे मी हा क्षण जगते, त्यांच्यामुळे मला उल्हास येतो, त्यांच्यामुळे मला एनर्जी येते. अशा 4-5 मैत्रिणी तुमच्या आयुष्यात असल्याच पाहिजे मैत्रिणींनो, नाहीतर हे आयुष्य क्षणभंगूर आहे. तुम्हाला माहिती आहे, बाहेर हल्ली आरोग्याच्या बाबतीत काय काय कुणाकडून कसंही ऐकायला मिळतं. त्याच्यामुळे तुम्ही क्षण क्षण जगा, मेमरी क्रिएट करा, फोटो काढा, फोटो सेव्ह ठेवा. त्यामुळे तुम्हाला खरंच आनंद होतो आणि मैत्रिणी आपल्यासोबत असल्या की आपल्यालाही उल्हास येतो, आपल्याला एक वेगळंच ताजेपणा फील होतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा तुमच्या आठवणी अशाच फोनमध्ये साठवून ठेवा, यूट्यूबमध्ये साठवून ठेवा, जसं तुम्हाला जमेल तसं ठेवा, पण आठवणी साठवून ठेवा मैत्रिणींनो, कारण ह्या आठवणी आपण एका क्लिकवर डिलीट करतो, पण ह्या क्षणाची आठवण किंवा एक सेव्ह तुम्ही नक्कीच करा. एक गोष्ट सांगू का, लहानपणी मला दांडिया खेळायला प्रचंड आवडायचं. माझा हा जो उल्हास तुम्ही पाहताय ना, त्याच्यापेक्षा डबल उल्हास होता, परंतु माझ्या वडिलांना, घरच्यांना नाही आवडायचं, त्यामुळे त्या गोष्टी माझ्या खरंच राहून गेल्या होत्या. पण तुम्हाला खरं सांगू का, तुम्हाला एखादी गोष्ट आवडत असेल आणि ती काही काळासाठी जर तुम्हाला नाही भेटली तर काही दिवसांनी ती तुम्हाला नक्की भेटते. जसं की माझे मिस्टर, त्यांच्यामुळे मला या गोष्टी खरंच मी नशीबवान आहे, त्यांनी मला या गोष्टी करू दिल्या. त्यांनाही आवडतं मी खुश राहावं, मी आनंदी राहावं, त्यांचा सगळ्यात मोठा वाटा आहे, त्यामुळे मला खूप छान वाटतं. आणि ह्या छोट्या छोट्या आठवणी साठवून ठेवायला खरं तर त्यांचाच खूप मोठा हात आहे असे मी नक्की म्हणेल.
आणि ह्या ज्या फोटोमध्ये मी ज्या ज्या हेअरस्टाईल केल्या त्या काय बरोबर आल्या नव्हत्या, पण आम्ही असंच काहीतरी लावून हेअरस्टाईल फक्त आम्हाला करून दाखवायची होती. आम्ही एका ठिकाणी दांड्या खेळायला गेलतो, पण तिकडे इतका पाऊस होता, त्यामुळे डायरेक्ट हॉटेलमध्ये गेलो आणि <laughs> जेवण केलं, घरी आलो. आता काय करणार मी तर, म्हणजे तसं पोशाख घातलं तर फोटो तर काढावे लागतील का नाही, म्हणून म्हटलं चला फोटो तो फोटो, पण फोटो काढून तर घेऊ, सेव्ह तर करू. मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मला खूप आनंद झाला की तुमच्यासोबत ह्या गोष्टी मी शेअर केल्या. तुम्हीसुद्धा ह्या छोट्या छोट्या गोष्टी सेव्ह करा, शेअर करा, घरच्यांसोबत वेळ घालवा, तुम्हाला नक्की 100% आनंद भेटेल.